पाहूयात मराठवाड्यातल्या टॉप फाय बातम्या. बीडच्या माजलगाव शहरामध्ये भर दिवसा एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. तर बाबासाहेब आगे असं मयत तरुणाचं नाव असून बाबासाहेब हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असल्याची माहिती समोर येते. दरम्यान हत्येनंतर आरोपी स्वतः पोलीस ठाण्यामध्ये हजर झाला. नारायण शंकर फपाळ असं या आरोपीचं नाव आहे. वक्फ विधेयकाला मुस्लिम बांधवांकडून विरोध केला जातोय. धाराशिवच्या Naldurg मध्ये मुस्लिम बांधवांनी तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. या विधेयकाविरोधात समाजामध्ये अन्याय करण्याची भावना व्यक्त करत असताना शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली. तसेच वक्फ विधेयक मागे घेण्याची मागणी सुद्धा आंदोलकांनी केलेली आहे. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये दहा पानांचे दोषारोप पत्र धाराशिव जिल्हा सत्र न्यायालयात दाखल करण्यात आलेले आहे. आतापर्यंत पस्तीस आरोपींची नावं समोर आली असून चौदा अटकेत तर एकवीस आरोपी फरार आहेत. आरोपींची संख्या आणखीन वाढण्याची शक्यता आहे. दोषारोप पत्रामध्ये आरोपींचं कनेक्शन, क्रमवारी आणि भूमिका नमूद करण्यात आली आहे.
हजार पान म्हणे वा इथं घेता नुसतं.
जालन्यातील चिंचोलीमध्ये शेतकऱ्यानं जिल्हा परिषदेच्या सीईओ दालनासमोर अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. गावातील पाणी समस्येला कंटाळून शेतकऱ्यानं हे पाऊल उचललंय. प्रशासनाला तक्रारी करून देखील मागणीकडे दुर्लक्ष केल्याने शेतकऱ्यानं हे पाऊल उचललं. डिझेल ओतून घेताना पोलिसांनी हस्तक्षेप करत शेतकऱ्याला ताब्यात घेतलंय. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर टोमॅटोचा चिखल करून सामाजिक कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांनी लक्षवेधी आंदोलन केलं. लाखो रुपये खर्च करून पिकवलेल्या टोमॅटोला सध्या पाच ते दहा रुपये प्रति किलो दर मिळतोय. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे. तुळजाभवानी मातेच्या चरणी सत्तर कोटींचं दान मिळालेलं आहे. या स्वरूपामधील दान अर्पण करत सोने चांदीच्या लहान मोठ्या वस्तू, रोख रक्कम मिळून साधारण सत्तर कोटी रुपयांचं दान तुळजाभवानी मातेच्या चरणी अर्पण झालेलं आहे.